आज एन एस यू आयचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सागर साळुंके यांनी आपला कार्यभार आज स्वीकारलेला आहे
हा, थोडासा येतो बाबा, काय माहितीच कळत नाही मला.
आणि सोबतच आजच्या दुसऱ्या सेशनमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा एस सी सेलचा अनुसूचित जाती विभागाचे का देखील आज या ठिकाणी बैठक आहे आणि सदर बैठकीला राजपाल गौतमजी, अध्यक्ष, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग हे प्रामुख्याने या ठिकाणी आलेले आहेत आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष सिद्धार्थ सत्यमगिरे हे देखील आहेत.
आता बघ
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव संदीपजी हे सकाळपासून या ठिकाणी या सर्व गोष्टींच्या अनुषंगानं आढावा घेत आहेत. तर वरिष्ठ उपाध्यक्ष खासदार कल्याणरावजी काळेसाहेब हे आज या सगळ्या प्रक्रियेमध्ये वरिष्ठ उपाध्यक्ष या नात्यानं सहभागी झालेले आहेत. त्यामुळे एकंदरीत आपण बघितलं की मागच्या दोन दिवसांमध्ये पुणे या ठिकाणी झालेली कार्यशाळा आणि कार्यशाळेच्या पाठोपाठ हा एकंदरीत संघटनात्मक कामाचा आढावा म्हणजे काँग्रेसचा झंझावात असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही.
काय आलं, काय आलं आहे? ओके, मी लेवल कमी केली, जास्त होती पाचशे ठेवलं.
एन एस I यांनी वोट चोरीच्या अनुषंगाने आपले धरणे जे आहेत, निदर्शनं जे केलेले आहेत, अनुसूचित जातीचा विभाग देखील आपले निदर्शनं करणारच आहे.
ओके ना?
मात्र या सर्वांमध्ये जे महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं राजकारण चाललंय, मतांची चोरी कशी झाली हे आपण एकीकडे बघितलंय आणि या मतांच्या चोरीवरचं लक्ष
ओके.
इतरत्र वळवण्याकरता तद्वतच महाराष्ट्र सरकारचा जो गलथान कारभार आहे, जो भ्रष्टाचार आहे, जो दिवाळखोरीकडे चाललेली वाटचाल आहे, जी सरकारमध्ये चालू असणारी जे टोळी युद्ध आहे, गँगवॉर आहे, याकडे कोणाचं लक्ष जाऊ नये म्हणून कुठेतरी बाहेरचे लोक आणून कबुतराच्या अनुषंगानं कबूतरबाजी जी आहे ती देखील भारतीय जनता पार्टी कुठेतरी करत आहे.
कोणाला फोन आला असेल, कोणाला फोन आला असेल काय रे, ऑडिओ काय झालं?
दोन जातींमध्ये तेढ निर्माण करणे, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करणे हा तर नित्य नियमाचा भारतीय जनता पक्षाचा धंदा होऊन बसला आहे.
खराब आहे.
आणि या धंद्याच्या अनुषंगानं एक बाब अजून मला महाराष्ट्राच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की पहिले विलासरावजी देशमुख साहेबांनी दंगा काबू पथक हे जिल्ह्या जिल्ह्यात स्थापन केले होते की ताबडतोब लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती जी आहे ती सांभाळण्याच्या अनुषंगाने ते पथक त्या ठिकाणी तातडीने जायचं.
प्रेम बघा, प्रेम बरोबर ना?
मात्र देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात आता त्याच्या उलटा आता एक विभाग स्थापन केला आहे आणि त्या विभागाचं नाव आहे दंगा करो पथक. हे दंगा करो पथक नाशिकला जातंय, दंगा करो पथक नागपूरला जातंय, दंगा करो पथक जे आहे ते पुण्याला जातं आणि त्या त्या ठिकाणी जाऊन दंगा करणारं आता हे मुंबईत येऊन देखील यांच्या नाकावर टिचून हे मुंबईत देखील आता या कबूतरबाजीच्या अनुषंगानं कुठेतरी निदर्शनही करत आहे. हा दुसरा तिसरा काही नाही, हा सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि हा भाजपचा जो कबूतर जिहाद जो आहे हा आता पुरता महाराष्ट्रातल्या लोकांनी हा ओळखला आहे आणि हा ओळखल्यासोबतच कबुतरांच्या अनुषंगानं जी महाराष्ट्राची आपली काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे, प्राण्यांच्या बद्दलचा कायदा हा मनमोहन सिंग साहेबांच्याच कारकिर्दीमध्ये तयार झाला होता, हे देखील सविनय मी आपल्या सगळ्यांच्या ध्यानात आणून देऊ इच्छितो. आणि त्या अनुषंगानं प्रत्येक मुक्या प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे. हा अधिकार कायद्याला मान्य आहे, काँग्रेसला मान्य आहे, संविधानाला मान्य आहे. मात्र यासोबतच जे मनुष्य आहे त्या मानवांना परिसरात राहणाऱ्या माणसालाही जगण्याचा अधिकार आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की कबुतराच्या विष्ठेपासून, पंखापासून फुफ्फुस निकामी होण्याचा फार मोठा धोका असतो. नवे नवे तर अनेकांचे फुफ्फुस निकामी झालेले आहेत. माझा वर्गमित्र, माझा जवळचा मित्र, ज्येष्ठ साहित्यिक नरेंद्र लांजेवार सारख्याही एका साहित्यिकाचाही मृत्यू हा या कबुतराच्या विष्ठेपासून त्याच्या फुफ्फुस निकामी होण्यापर्यंत मजल गाठल्यामुळे मृत्यू झालेला होता. त्यामुळे अशाही सगळ्या माणसांना जिवंत जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे या सरकारने या कबुतरांच्या विषयाच्या अनुषंगानं तणाव निर्माण करून कबूतर जिहादला खतपाणी न घालता यांनी लोढाजींचं एक टावर घ्यावं आणि लोढाजींनी एक टावर द्यावं की ते कबूतर टावर म्हणून लोढा कबूतर असा टावर एक उभं करावं आणि त्याच्यामध्ये छान पार्किंग आणि लोक येतात आहे, कबुतरांना दाणे टाकतात आहे, कबुतरांसाठी दवाखाना आहे, अशा प्रकारचं एखादा त्यांच्या ज्या टावर आहे त्यामध्ये कबूतर टावर म्हणून त्यांनी उघडून द्यावं, ही देखील आमची मागणी आहे. तर देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या अर्ध्यापेक्षा अधिक मुंबई ही आता त्यांनी अडाणीच्या घशात घातली आहे. धारावी घातली, अजून काय गोरेगावचं घातलं, अजून कुठे काय एम एस आर डीची जागा दिली. आता त्यांनाही सांगावं की यातला एक कबुतरांसाठी त्यांना जीविताचा जो अधिकार आहे त्या अनुषंगानं न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारावर आता जी परिस्थिती निर्माण झाली त्यावर दंगे न करता देवेंद्र फडणवीसांनी किंवा तेढ न निर्माण करता आता त्या जागेवरही देखील या कुटकरांच्या जीविताच्या अनुषंगानं त्या ठिकाणी देखील व्यवस्था करावी आणि ही सर्व व्यवस्था करत असताना जो वेगवेगळ्या समाजांना याच्यात पुढे केला जातोय, मात्र यात कोणताही समाज नाही. जैन समाजामध्ये महावीरांसारखे एवढं श्रेष्ठ तत्वज्ञान सांगणाऱ्या एका संतांनी जो संदेश दिला आहे तो कुठेतरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आत्मसात करावा वाटतो. नवे नवे तर मी सर्वोदयी कार्यकर्ता आहे. सर्वोदय नावाचा जो शब्द आहे हाही जैन धर्मातून आलेला आहे आणि त्याची गांधींनी ही जो त्याला त्याची आणि काँग्रेसची सांगड ही घातलेली आहे. त्यामुळे विनय आहे, विनम्रता आहे, विवेक हा महावीरांनी जो सांगितलेला आहे त्याचा पालन हे आज रोजी होत असताना आढळून येत नाही आणि या सर्वापासून शासनाने जरूर धडा घ्यावा ही देखील एक आमची अपेक्षा आहे. त्यानंतर पंधरा ऑगस्टच्या दिवशी कोणी काय खावं हा एक नवीन फतवा हा महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे आणि हा फतवा म्हणजे काय तर आम्ही अनेक दिवसांपासून आपल्याला सांगतोय आणि विशेष करून मराठी भाषेची गळचेपी होत असताना हा मुद्दा आवर्जून आम्ही मांडलेला आहे की या महाराष्ट्रात आणि या देशात नुसतं वन नेशन वन इलेक्शन नाही, तर सगळ्या माणसांनी एका एकसारखा विचार करावा म्हणून माणसाच्या मेंदूला गुलाम करण्याची एक कारस्थान भारतीय जनता पक्षाच्या वतीने आता कुठेतरी काढण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं पुन्हा एकदा वादग्रस्त फतवा काढून जो कुठेही तांत्रिक दृष्टिकोनातून किंवा परंपरेच्या अनुषंगाने कुठे नाही, राष्ट्रीय सण आहे, त्या दिवशी सगळेजण लवकर उठतात, पांढरे कपडे घालतात, झेंडा वंदन करतात, अनेकांच्या घरात गोडधोड होतं आणि तो आपला राष्ट्रीय सण आहे आणि या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आपण पारतंत्र्यात होतो तेव्हा कोण कोण कसे कसे आपल्यावर अन्याय अत्याचार केला, स्वातंत्र्याच्या लढाईत कोण कोण सहभागी होतं, स्वातंत्र्याच्या लढ्यात भारतीय असून इंग्रजांना मदत कोणी कोणी केली, या सगळ्या गोष्टींची आठवण आपसूक येते. आणि या निमित्तानं वाद निर्माण करण्याचं भारतीय जनता पक्षाचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीचा पूर्वाश्रमीचा जनसंघ असेल, अजून काय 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 त्यांचं जे असेल, यातल्या कोणत्याही माणसांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतलेला नाही. आणि एवढंच नाही तर इंग्रजांच्या सोबत हात मिळवणी करणारा वर्ग होता, इंग्रजांकडून पेन्शन घेणाराही वर्ग होता आणि इंग्रजांना मदत करणारा जो वर्ग होता आणि स्वातंत्र्य लढ्यात भाजपचा नसलेला सहभाग हा लपवण्याच्या अनुषंगानं हा एक वादग्रस्त निर्णय त्यांनी काढलेला आहे. वन नेशन वन इलेक्शन पुरतं नाही तर एकच नेता आणि त्याच नेत्याचं ऐकायचं, तसाच विचार करायचा, एकच ड्रेस घालायचा, एकच खानपान ठेवायचं, एकच भाषा ठेवायची, बाकी सगळं नष्ट करायचं. विविधता में एकता ही भारत की विशेषता, हा जो मूलमंत्र जो भारताचा आहे या विरोधात भारतीय जनता पक्षाने उचललेलं एक पाऊल आहे. आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी, आणि तुम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी करता तुम्ही आता आता कुठेतरी तुमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघात झेंडावंदन करायला लागले. तुमचा आणि तिरंग्या झेंडाचा संबंध काय? तुम्ही तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी घरात घरात लपून राहणारी जमात तुमची आहे. तुम्ही या इंग्रजांना मदत करणारी तुमची अवलाद आहे. आणि अशा प्रसंगाच्या निमित्तानं अशा प्रकारचे वाद आणि अशा प्रकारचा रस्ता खटाटोप करणं हे अशोभनीय आहे. हे कुठल्याही राष्ट्रधर्माला, कुठल्याही नैतिक धर्माला अशोभनीय आहे. त्यामुळे या संदर्भात आमच्या स्पष्ट स्वरूपाची भूमिका सदर प्रकारची आहे. मी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अनुसूचित जाती विभागाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनाही या निमित्तानं या ठिकाणी विनंती करतो की ते त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
सर, काही प्रश्न आहेत. धनंजय धनंजय मुंडे यांनी.
त्याच्यानंतर त्यांना निवेदन
नमस्कार साथियों, आज हमारी महाराष्ट्र प्रदेश की एससी डिपार्टमेंट की मीटिंग है और उस मीटिंग के माध्यम से हम महाराष्ट्र एससी डिपार्टमेंट के माध्यम से पूरे महाराष्ट्र के गांव-गांव तक फुले शाहू अम्बेडकर की सामाजिक न्याय की जो अवधारणा थी उसको गांव-गांव तक हमारी टीम के लोग लेके जाएंगे। और साथ ही साथ जो वोट की चोरी के खिलाफ आदरणीय राहुल गांधी जी ने जो एक आंदोलन की शुरुआत की है और सत्रह तारीख से वोट चोरी के खिलाफ बिहार में यात्रा भी शुरू हो रही है, तो हमारा डिपार्टमेंट पूरे देश के अंदर एससी डिपार्टमेंट वोट चोरी के खिलाफ आंदोलन करेगा। और साथ ही साथ सबसे ज्यादा दुख की बात यह है कि एक तरफ पांच साल में दो हज़ार उन्नीस से दो हज़ार चौबीस के लोकसभा चुनाव तक पांच साल में केवल बत्तीस लाख नए वोट बने, लेकिन महाराष्ट्र के अंदर बत्तीस लाख पांच साल में बने और उसके बाद पांच महीने के अंदर लोकसभा चुनाव से और मध्य महाराष्ट्र के स्टेट के असेंबली के चुनाव तक लगभग बयालीस लाख वोटर और बन गए। ये बयालीस लाख वोटर कौन थे, कहां से आए? क्योंकि जहां पांच साल में केवल बत्तीस लाख वोट बनते हैं और पांच महीने के अंदर बयालीस लाख वोटर कहां से बनते हैं, इसका जवाब आज तक इलेक्शन कमीशन ने नहीं दिया। जो डिजिटल डाटा मांगा था, वीडियो फुटेज मांगी थी, उसको भी देने से इनकार कर दिया और साथ में उसका कानून बदल दिया। और हम देख रहे हैं कि इलेक्शन से पहले लगभग एक महीना पहले इलेक्शन कमीशन एक डाटा जारी करता है कि ये टोटल वोटर इस प्रदेश में ये हैं और लोग अपना वोट मान लेते हैं हमारा वोट है, लेकिन जब चुनाव के टाइम पे जाते हैं उससे पहले एक एक वोटर लिस्ट दी जाती है अधिकारियों को, जो रिटर्निंग ऑफिसर वगैरह होते हैं, उसमें एक व्यक्ति वोट डालने जाता तो देखता उसका नाम ही नहीं है वोटर लिस्ट में, तो उसका नाम चला कहाँ जाता है?
कोई भी आदमी आप देखोगे जिसको वहां जाने के बाद अपना वोट लिस्ट में नजर नहीं आता, जबकि एक महीने पहले लिस्ट में था। अब वो किससे बात करे? रिटर्निंग ऑफिसर उनसे बात नहीं करता, पुलिस वाले उसको बाहर निकाल देते हैं। हर आदमी लड़ नहीं सकता कि भी मेरा वोट कहाँ गया, मैं उसके लिए लड़ूं, जबकि पीपल्स ऑफ रिप्रेजेंटेशन एक्ट के अंदर ये प्रोविजन है, बाकायदा कानूनी प्रोविजन है कि किसी का भी अगर वोट कटता है तो इलेक्शन कमीशन की जिम्मेदारी है रजिस्टर्ड पोस्ट से, स्पीड पोस्ट से उसको उसके घर पे चिट्ठी भेज के सूचित करे कि भाई आपका वोट काटा जा रहा है क्योंकि आप अवेलेबल नहीं थे, अगर आपको कुछ कहना है, आपको कुछ बताना है तो आप आके बताएं। लेकिन इलेक्शन कमीशन किसी को रजिस्टर्ड पोस्ट से कोई सूचना नहीं देता और बड़े पैमाने पर जो वोट कटती हैं, स्पेशली जो अनुसूचित जाति जनजाति की बस्तियां हैं, अति पिछड़े वर्ग की बस्तियां हैं, माइनॉरिटी की जो बस्तियां कॉलोनियां हैं, वहां बहुत बड़े पैमाने पर वोट कटती है। तो ये एक वोट चोरी के माध्यम से जो चुनाव जीतने की प्रक्रिया भारतीय जनता पार्टी ने चालू की है और उसमें इलेक्शन कमीशन जिसको जिम्मेदारी भारत के संविधान ने दी है फ्री फेयर एंड ट्रांसपेरेंट चुनाव कराने की, तो भारत का चुनाव आयोग पूरी तरह उसमें विफल हुआ है और संविधान की दी गई पावर का मिसयूज कर रहा है और किसी को भी वोट काटने से पहले उसको रजिस्टर्ड पोस्ट से सूचना भी नहीं देता और जिसकी वोट कट जाती है उसकी कोई सुनवाई भी नहीं होती है। तो इसके खिलाफ, इस वोट चोरी के खिलाफ एक बड़े जन आंदोलन की जरूरत है, जिसको All India Congress Committee scheduled caste department के माध्यम से हम लोग अपने हर प्रदेश को मैंने आज चिट्ठी भेजी है कि आप अपने हर प्रदेश में वोट के प्रति लोगों को जागरूक करने का अभियान और साथ ही साथ वोट चोरी के खिलाफ आंदोलन आप लोग अपने अपने प्रदेश में करेंगे। उसी के तहत आज एस सी डिपार्टमेंट की महाराष्ट्र की आज मीटिंग है, जिसमें हम आगे की पूरी गाइडलाइन यहाँ अपने एस सी डिपार्टमेंट को देंगे। Thank you.
Sir Dhananjay Munde यांनी अजूनही आपला शासकीय बंगला सोडलेला नाही आणि त्यावरनं सुद्धा मोठ्या प्रमाणात आरोप केले जातात. बेचाळीस लाखापर्यंतच भाडं जे आहे ते तुम्ही सांगितलं.
सत्ता सोडवत नाही आणि राज त्यांचा राजीनामा घेत असताना आम्ही संतोष देशमुख यांच्या तपासावर परिणाम होऊ नये म्हणून राजीनामा मागत होतो. मात्र संतोष देशमुखच्या हत्येचे फोटो लीक झाल्यानंतर त्यांनी दिलेला राजीनामा आहे आणि कदाचित त्यांना राजीनामा घेत असताना सांगितलं की काही दिवस राजीनामा द्या, मग पुन्हा मंत्रिमंडळात घेऊ. कदाचित असं काही त्यांना आश्वासन मिळालं असेल म्हणून ते बंगला सोडत नसतील.
आता आपण बघतोय की गणेशोत्सवाला राज्य गणेशोत्सवाचा दर्जा मिळाला आहे. राज्य सरकारकडनं विशेष अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. कुठेतरी आगामी निवडणुका लक्षात ठेवून अशा पद्धतीने तयारी केली जाते का? दुसरीकडे जर आपण बघितलं तर अनेक गणेश मंडळांना फाईन सुद्धा लावलं जाणार आहे, ज्या पद्धतीने खड्ड्यांमध्ये रस्त्यांमध्ये ते खड्डे करतात त्यामुळे.
त्या त्यांनी जे काही आता अनुदानाच्या अनुषंगाने घोषणा केलेली ती पूर्ण करावी. लाडक्या बहिणीला जसं फसवलं तसं गणपती मंडळांना फसवू नये ही अपेक्षा.
हिंदी व्यू अध्यक्ष जी, मटन पर पाबंदी लगाई गई है पंद्रह अगस्त के दिन, कांग्रेस पार्टी की क्या भूमिका है इस पूरे मुद्दे पर?
इसमें कांग्रेस पार्टी की कोई भूमिका रहने की आवश्यकता ही नहीं. अभी ये सरकार ये बताए कि मटन कब खाना चाहिए और कब नहीं खाना चाहिए, कौन से वार को कितने बजकर कितने मिनट को खाना चाहिए, उसमें नमक कितना होना चाहिए, उसमें मिर्च कितना होना चाहिए, इस पर भी ये सरकार अभी लोगों को मार्गदर्शन करे. जो बेहुदा नाम का जो शब्द है उसका लगातार इस्तेमाल ये सरकार किए जा रही है. किसने क्या खाना चाहिए, किसने क्या पहनना चाहिए, किसने क्या विचार करना चाहिए, किसने किसके साथ शादी करना चाहिए, किसने कितने बजे सोना चाहिए, किसने कितने बजे उठना चाहिए, किसने कहाँ आउट करना चाहिए, ये सारा जो है उनको कंट्रोल करना है. और इस देश में एक तानाशाही लाने की तरफ ये उनका सफर है. उनका भारतीय जनता पार्टी का पंद्रह अगस्त का तो वैसे कोई ताल्लुक है ही नहीं, क्योंकि पंद्रह अगस्त के दिन स्वतंत्र संग्राम सेनानियों की शहादत याद आती है. जो शोषण पीड़ित जो व्यवस्था थी, जो कुल फिरकापरस्त व्यवस्था जो थी, उससे हम कैसे मुक्त हुए, ये याद करने का दिन ये पंद्रह अगस्त होता है, आजादी का दिन होता है. मगर जब देश आजाद हो रहा था तो भारतीय जनता पार्टी के जो पूर्वज थे, चाहे वो जनसंघ के और और कुछ फलाना फलाना हो, ये अंग्रेजों के साथ बैठे हुए थे. इनका कोई स्वतंत्र संग्राम से लेना देना नहीं था. और स्वतंत्र दिन के अवसर पर इस विषय की बड़ी चर्चा होती है, तो उस चर्चा से बचने के लिए उन्होंने इस प्रकार से बेहुदा फैसला लिया है.
इसके अलावा कबूतरों पर पाबंदी लगी हुई है, जैन समाज का कहना है कि इजाजत दी जाए, वहीं मराठी एकीकरण समिति कह रही है कि सिर्फ सिर्फ एक समाज को प्राथमिकता न दी जाए, हमारे भी हेल्थ के बारे में विचार करें सरकार।
भारतीय जनता पार्टी लगातार दो खेमे पैदा करने का काम कर रही है. मुंबई की हद तक की बात है, अभी कबूतर नॉन कबूतर, एक कबूतर आ आ आ है तो कबूतर जा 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 है, ऐसे दो गुट जो है ये भारतीय जनता पार्टी ने फिलहाल बनाए हैं. इसके पहले उन्होंने अनावश्यक स्वरूप में मराठी और हिंदी का एक झमेला ये खड़ा किया था. उससे पहले मराठा वर्सेस ओ बी सी का एक खड़ा किया था. और आए दिन भारत पाकिस्तान और हिंदू मुस्लिम करने में तो इनका हाथ ठंडा है. ये लगातार जो है इस प्रकार से कोशिश करते हैं. अब इनके पास दंगा करो पथक है देवेंद्र फडणवीस जी के पास, और वहां हर जगह जाके दंगा करवाते हैं. उसी का ये लक्षण है. इसमें किसी समाज का कोई मतलब नहीं. कबूतरों को जीवित रहने का अधिकार हमारे संविधान ने दिया है. उसके साथ साथ हर आदमी को, हर इंसान को भी जिंदा रहने का अधिकार दिया है. जहां तमाम कबूतर खाने है, चाहे वो घरों में के आसपास हो, इलाके में हो या सार्वजनिक स्थल पे हो, वहां पर उनके कारण जो लंग्स है उसको वो बर्बाद हो जाते हैं, खराब हो जाते हैं, फेल हो जाते हैं और उसके कारण बड़े संख्या में लोगों का वहां जान भी चली गई है। तो उनको भी जीवित रहने का अधिकार है। अब इसमें से हल निकालने का और कबूतरों की व्यवस्था दूसरी जगह करने का काम सरकार का है। इसमें जो लोढ़ा जी जो है वो आए दिन इसको लेके बात कर रहे हैं, उनकी तमाम बिल्डिंग है। उन्होंने ये कबूतरों के लिए, बेचारे कबूतरों के लिए एक लोढ़ा कबूतर प्लाजा, एक बिल्डिंग खोलकर कबूतरों को वहां आवागमन का और सब उनके खान पान का और उनके ट्रीटमेंट की सारी व्यवस्था करना चाहिए। तो दूसरी तरफ जो देवेंद्र फडणवीस जो है, उन्होंने बम्बई की आधी जो जायदाद है वो अडानी को पहले दे चुके हैं। तो अडानी को जो दिया है उसमें से कुछ कबूतरों के लिए वहां व्यवस्था करके इसका हल निकालना चाहिए। मगर ये दो लोगों को, दो समुदाय को लड़वाने की हमेशा कोशिश करते हैं। महावीर ये बहुत बड़े भारत के एक धरोहर है। भगवान महावीर ने जो संदेश दिए हैं उसमें विवेक है, विनय है, शांति है, अहिंसा है और इन सूत्रों के साथ चलने वाला जो जैन धर्म है उसका हम आदर, उसका पूरे तरीके से सम्मान करते हैं। इतना ही नहीं तो महात्मा गांधी ने महावीर का जो सर्वोदय जो सूत्र है, उस सर्वोदय सूत्र की जो बात है वो कांग्रेस के साथ उसको जोड़ा है। तो उस सर्वोदय का पालन कांग्रेस पार्टी करती है, इसलिए वो वर्ग का भी आदर है। मगर इसमें कोई धर्म और जाति विशेष का नहीं, इसके पीछे सरकार का षड्यंत्र है।
खरं तर आपण बघितलं तर आता एक नवीन शुद्धीपत्रक सरकारनं काढलेलं आहे. ध्वजारोहणाबाबतचे सूचना त्या दिलेत. धनंजय भुजबळ यांना नाशिकचं ध्वजारोहण करता येत नाही म्हणून ते नाराज आहेत. तर मंगल प्रभात लोढा यांना गोंदियामध्ये जाऊन जायचं. एकीकडे पालकमंत्री पदाचा तिढा असताना अशा पद्धतीने ध्वजारोहणासाठी यादी.
हे ध्वजारोहण कोणाच्या हातून तर खिरापत जे आहे हे नुकत्याच मुख्यमंत्र्यांनी वाटलेलं आहे आणि हे सरकार किती निष्क्रिय आहे हे आपल्याला पालकमंत्री अजून नियुक्त झाले नाही. यांना आठ नऊ महिन्याचा एक वर्ष आता होतील, मात्र एका वर्षामध्ये पालकमंत्री पण जिल्ह्याला देऊ शकले नाही. इतकी इतकी लाचारी आहे. त्यामुळे मागच्या काळातच आपल्याला सांगितलं होतं की या स्वतंत्र महाराष्ट्रातल्या पहिले लाचार मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे. ते इतके लाचार आहेत की कोणाला मंत्रिमंडळातूनही काढू शकत नाही आणि पालकमंत्र्याचाही निर्णय ते घेऊ शकत नाही. इतक्या लाचार मुख्यमंत्री असल्याचा पुरावा म्हणजे सदरू परिपत्रक आहे. Thank you. सुरू झालं.